राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर झाला आहे. या अनुषंगानं जिल्ह्यातील जिल्हा परिषद तसेच दहा पंचायत समित्यांच्या स्तरावर विविध प्रवर्गातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग व महिला आरक्षण सोडत सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे, अशी माहिती उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे यांनी दिली आहे. जिल्हा परिषद सांगलीसाठी एकूण एकसष्ट निवडणूक गट असून या सोडतीचा कार्यक्रम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, सांगली इथं पार पडणार आहे. पंचायत समित्यांच्या आरक्षण सोडतीसाठी तहसील निहाय सभा अशा घेण्यात येणार आहेत. आटपाडी आठ गण पंचायत समिती आटपाडी येथील बैठक सभागृह, जत अठरा गण तलाठी भवन तहसील कार्यालय जतच्या आवारात, खानापूर आठ गण बैठक सभागृह तिसरा मजला मध्यवर्ती प्रशासकीय इमारत विटा कडेगाव, आठ गण तहसील कार्यालय कडेगाव पहिला मजला, तासगाव बारा गण शासकीय बहुउद्देशीय कक्ष मध्यवर्ती प्रशासकीय इमारत तासगाव, कवठेमहांकाळ आठ गण आर आर अबा पाटील सभागृह पंचायत समिती कवठेमहांकाळ, पलूस आठ गण तहसील कार्यालय पलूस पहिल्या मजल्यावरील सभागृह, वाळवा बावीस गण लोकनेते राजाराम बापू पाटील नाट्यगृह इस्लामपूर, शिराळा आठ गण तहसील कार्यालय शिराळा, मिरज बावीस गण पंचायत समिती मिरज दुसरा मजला प्रशासकीय इमारत वसंतराव दादा पाटील सभागृह.